Shirur मध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होतीये आणि अशात शरद पवारांवरून दोन्ही राष्ट्रवादीमध्ये खडाजंगी झाली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Dilip Mohite Patil यांनी कांद्याचे दुधाचे दर कोसळण्याला थेट शरद पवारांना जबाबदार धरलं. शरद पवारांनी केंद्रीय कृषी मंत्री असताना एक कायदा केला असता तर आज शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू दिसले नसते, अशी टीका मोहितेंनी केली आहे.
तर आमची पवार साहेबांकडे अपेक्षा होती, साहेब एवढं मोठं केंद्राची सत्ता तुमच्याकडे होती, केंद्राचे कृषी मंत्री तुम्ही होता, त्यावेळेला एखादा कायदा करून ठेवला असता तर आज कांद्याचे भाव पडतात, दुधाचे भाव पडतात, तर केंद्रामध्ये तुम्ही म्हणाल ते म्हणून सगळे ऐकत होते, तर एखादा कायदा करून ठेवला असता तर आज अडचण आली असती नाही. तुम्ही केलं, तुम्ही मी तुमच्या पक्षाचा तीन वेळा आमदार झालो साहेब, तुम्ही कधीतरी बसून घेऊन बसलात का हो की बाबा तुमचं काय काम आहे, काय विकासाला लागतं, काय करावं लागतं? तुम्ही सांगितलं असतं तर माझ्या तालुक्यात आणखीन चेहरा मोहरा बदलला असताना काय पलट झाला असता. तुमची फक्त एकदा सांगणं याची गरज होती. मी तुमच्याकडे आलो साहेब, आम्ही कसे निवडून येणार?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.